जालन्यात भाजप निवडून येत नाही, आपण बॉन्डवर लिहून देऊ शकतो. अपक्ष उमेदवार रतन लांडगे. आज मराठा आंदोलकांनी भाजप कार्यकर्त्यांना मारले, उद्या जनता यांना मारेल. रतन लांडगे. भाजप असो की काँग्रेस, शिवसेना असो की राष्ट्रवादी, यांना जनतेच्या समस्येशी काहीही देणे घेणे नाही. जालना लोकसभेचे अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांना जनतेचा मिळतोय प्रचंड प्रतिसाद. जालना लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे प्रचार दौरे सध्या जोरात चालू आहेत. या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांचा शहरासह ग्रामीण भागात जोरदार प्रचार चालू असल्याचे दिसून येत आहे. बदनापूर येथे लांडगे यांचा प्रचार चालू असून जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे रतन लांडगे म्हणाले. माध्यमांशी संवाद साधत असताना रतन लांडगे म्हणाले की, पळशी येथे मराठा आंदोलकांनी भाजप कार्यकर्त्यांना मारहाण केली, कारण मराठा आंदोलकांमध्ये भाजपाच्या विरोधात प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. तसेच सत्तेत असताना भाजपने मराठा आरक्षणविषयी कोणतेही ठोस पावले उचलले नसल्यामुळे मराठा समाज आक्रमक आहे. आज मराठा आंदोलकांनी भाजप कार्यकर्त्यांना मारहाण केली, उद्या जनता सुद्धा भाजपावाल्यांना मारण्यास मागे पुढे पाहणार नाही. मराठा आरक्षणासाठी आपला सशक्त पाठिंबा असून मराठा समाजाने आपल्या पाठीमागे राहावे. आपण निवडून आल्यावर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली काढू, असे आश्वासन रतन लांडगे यांनी दिले. पुढे बोलताना ते म्हणाले की, बदनापूर येथील प्रचारामध्ये जनतेचा भरघोस पाठिंबा आपल्याला मिळत आहे. मागील 25 वर्षापासून असलेले खासदार कधीही ग्रामीण भागात आले नाही किंवा जनतेच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या नसल्याचे जनतेने व्यथा मांडल्या. बदनापूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये फिरत असताना पाण्याचा मोठा प्रश्न आपल्याला जाणवला. नागरिकांच्या अनेक समस्या असून भाजपाने आतापर्यंत जनतेसाठी काहीही केले नसल्यामुळे भाजपा विरोधात जनतेचा प्रचंड रोष आहे. आपण बॉन्डवर लिहून देऊ शकतो की या निवडणुकीमध्ये भाजप जिंकू शकत नाही. भाजप असो की काँग्रेस, शिवसेना असो की राष्ट्रवादी, हे सर्व एक दुसऱ्यांवर चिखल फेकून करून एक दुसऱ्यांची टीका टिप्पणी करण्यामध्ये व्यस्त आहेत. जनतेच्या समस्येशी यांना काही देणं घेणे नाही. एक दुसऱ्यांना शिव्या देऊन जनतेला मुख्य समस्येपासून भटकवण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. हे सर्व पक्षावाले एकमेकांचे चिंध्या फाडण्यामध्ये व्यस्त आहेत. अशात जनतेने करणे थापी या निशाणीवर बटन दाबून आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यावे, असे आवाहन अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांनी यावेळी केले.
मला सांगा, आज मराठा आरक्षणाच्या बांधवांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली.
साहेब, बरोबर आहे ना. भाजपाने कोणताही पाऊल उचलला नाही आरक्षणाच्या विरोधामध्ये. त्यांचं त्यांना आरक्षण भेटावं म्हणून त्यांचं केंद्रामध्ये, त्यांच्या मंत्रालयामध्ये सत्ता असून त्यांनी काही आधार दिला नाही मराठा आंदोलन आरक्षणवाल्याला. तर त्यांचं बरोबर आहे. त्यांनी जे त्यांना मारलं त्यांनी बरोबर केलं. हे त्यांनी मारलं म्हणून बरं आहे, उद्या त्यांना जनता मारणार आहे. त्यांना जनता मारणार आहे उद्या, कारण की ते काही बाब घेत नाहीत, गोरगरिबाची घेत नाहीत, तर त्या मराठी लोकांची काय घेतील? म्हणून त्यांनी सक्षम राहावा. आमच्यासारख्या लोकांचा पाठिंबा आहे त्यांना की आम्ही आरक्षणासाठी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वतीने आम्ही त्यांचं एक होम हवन करून सरकारला विनंती करून त्यांना आम्ही आरक्षण मिळवून देऊ, त्यांच्या आम्ही पाठीशी नाही. यांना मारलं आनंदाची गोष्टी, यांना अजून मारावा.
दादा, मला सांगा, तुमचा प्रचार कसा चालला आहे आणि तुम्ही जनतेकडून काय काय विधान मागताय?
जय हिंद सर. <clears throat> आज आम्ही बदनापूरमध्ये जाऊन सनी प्रचार केला, लोकांच्या भेटी घेतल्या, लोकांचा मला प्रतिसाद भेटला. लोकांची भावना सगळी की भाजपाचे जे खासदार आहे ते आमच्या गावामध्ये, आमच्या शिवामध्ये 5 वर्षाच्या बाद कधी 20 वर्ष झाले कधी आलेच नाही. फक्त खासदाराचा नुसता फोटो दिसतो आम्हाला, साक्षात खासदार भेटले नाही. आणि आमच्या घरोघरी फक्त एक मोठी समस्या आहे की तिथं पाणीच नाही आहे. एवढा मोठा शहागडमध्ये डॅम असून सनी मोठा डॅम, त्या शहागड त्या पॅटरीमध्ये पाणी नाही आहे आणि प्रत्येक खेड्यापाड्याला पाणी नाही, पाण्याची बोंब आहे. तर ह्या वारतीनी तर भाजपाची इतकी बोंब आहे की भाजपा तर निवडून 100% मी म्हणतो 1000% बॉन्ड लेखी लेखून देतो की भाजपा इथं सत्ता त्यांची येणार नाही. आणि त्याच्यामध्ये फक्त हे समाजाचं काम सोडून सनी हे कोणी काँग्रेसवर टीका करतं, कोणी शिवसेनावर करतं, कोणी राष्ट्रवादीवर करतं, कोणी भाजपावर करतं. हे फक्त एक दुसऱ्याच्या टीका करू करूच आणि समाज गेला कुठं खड्ड्यामध्ये, फक्त त्यांचं मतदान घ्यायच्या चिंतेमध्ये ते आणि त्यांचं मतदान घेऊन सनी काही काही कोटी रुपये ते टेंडर केंद्रातून वाढतात. त्यांना फंडसुद्धा भेटतो 5 कोटी, 5 कोटीमधून 5 रुपयेसुद्धा जनतेच्या हातामध्ये भेटत नाहीत. ही एक
या भांडणाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही जनतेला काय आवाहन करणार?
हे जनतेला मी एकच आवाहन करतो की यांचे भांडणं चालू द्या आणि या भांडणामध्ये साहेब मी जनताला मी झोळी फळून म्हणतो की मला भरघोस मतदान टाका, बहुमतांनी विजय करा मला. मी जर खासदार म्हणून निवडून आलो तर तुमची गरिबी मी 1,00,000% दूर करीन, कारण की सगळा मी मानधन तुमच्या वटीमध्ये टाकीन, हे माझं मी वचन देतो.
काय काय नाव?
मला मतदान द्या. मी रतन आसाराम लांडगे.
चिन्ह?
माझं चिन्ह आहे थापी, मिस्त्रीची जी थापी घर बांधायची आहे ती थापी माझी, त्या थापी मतदान टाकून मला विजेता करा.